से पी या मेरी आंखों के मैखाने से पी, पर पी दीवाने खुशी से जी दीवाने, पर पी दीवाने खुशी से जी दीवाने, शीशे से पी या पैमाने से पी.
अय्या, तुम्ही पडला? द्या ना तुमचा हात, उठवते मी.
ओए होए.
पण बाई, तुम्ही आहात तरी कोण? हा, आहात तरी कोण तुम्ही?
तुम्ही ओळखलात नाही मला?
नाही.
जा बाई.
जाबाई म्हणते, चल जाबाई म्हणते ना.
का बाई होय.
खरंच मी नाहीच ओळखलं तुम्हाला तरी पण.
नजरेला नजरेची भाषा करू द्या, मग बघा कशी ओळख होते ते.
अरे बापरे, हा हा,
मनाला मनाची म्हटलं.
अरे बापरे, काय होऊन राहिलं पण रे.
अबे आधी तू चावला, दुसरं काय होणार?
बिच्छू चावला, चावू दे रे, मोठी मजा येते.
हा.
तुम्ही पण या ना. तुम्हाला
काय?
अहो, मी बिड्डसून घेऊ.
हा,
पाल्यात पाला, चिचाचा पाला, जवळ येणे तुया पुष्पराजाला.
झुकेगा नाही साला.
तुला सांगू, तू अशी पॉवरफुल बॅटरी आहेस, अशी पॉवरफुल बॅटरी आहेस जिच्या आमच्यासारखे दोन दोन मोबाईल चार्ज होते.
कशी कशी?
हा टचचा मोबाईल, मी साधा मोबाईल.
अच्छा.
याला टच करायचा आणि मला दाबाचंच काम. बटन म्हणलं, हळू दाबजो, साधा मोबाईल आहे ना, बॅटरी फोकून जाईन ना, मोबाईल हँग मार.
तुला सांगू, आम्ही दोघं तुझ्या किती झुरतो किती मरतो ते सांगू.
पाहून रूप तुझे झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा तू कितीतरी नाचला सजना, कितीतरी नाचला, कितीतरी नाचला, कितीतरी नाचला. पाहून रूप तुझे झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, प्रेम करतो सदा. मिठीत येना जरा. नाही म्हणे मला पगला, नाही म्हणे ग दिवाना, विसरून सारे मी जातो, तुझ्या विना जीव राहिना. नाही म्हणे मला पगला, नाही म्हणे ग दिवाना, विसरून सारे मी जातो, तुझ्या विना जीव राहिना. मी तुझा मजनू, तू माझी लैला, मी तुझा मजनू, तू माझी लैला, प्रेमाचा घोडा जरा मिठीत येना जरा सजवे, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा सजवे, मिठीत येना जरा.
झाला भाऊ काश्मीरच्या थंडीचा आनंद लुटून.
अरे कुठे रे, थंडी लागलीच नाही, गरमीच वाटत आहे.
होते भाऊ होते, आता ओळख पडक करून घे ना.
हा, अरे हो, आतापर्यंत बिना ओळखीने करत होतो नाही का? म्हणजे परिचय नाही झाला ना. हे हे हा असा म्हणायचा होता. बरं बाई, तुम्ही आहात तरी कोण आणि इकडे कसे?
खरंच तुम्ही नाही ओळखलं का मला?
नाही.
जागडे.
जा
कुठं तुझं गळे होय?
जा म्हणते ना,
थांब ओय गळे, सरक तिकडं. मकान पासून फ्रेश मारून राहिली हा. तू खरंच नाही ओळखलं हिला?
ओळखलं ना रे. तिची ना माझी जवळची ओळखी आहे. हे माझ्या दिलात आहे, माझ्या बुटामध्ये आहे का? सगळ्याच वजी आहे. मी ओळखलो. पण बाई, तुमचं नाव काय?
ओळखलात पण म्हणता आणि नाव पण विचारता. माझं नाव हंसा.
आ हंसा हंसा हंस.
अरे जवारीचा कंसा कंसा कंसा. हे हंसा बिंसा कोणी नव्हे, हे पिचडी आहे पिचडी. पहिले पैसे उडवायला लावते, मग ते डच्चू त्याच पिच्चू.
ए, डच्चूच्या बच्चू, मी कशाचा दिला रे तुला डच्चू?
सांग तू.
अच्छा, डच्चू नाही दिला तू? तू डच्चू नाही दिला? त्या दिवशी तुझ्या घरी आलो होतो, त्या दिवशी तुला थम्सअपही पाजलो, बिसलेरी पाणीही पाजलो, आलूगोंडाही चारलो, गपचूपही चारलो, अजून काका चारलो, सपात चारलो. घरी नेलीस आम्हाला, पण अंदर झोपून राहिलीस तू. हा, आणि आम्हाला सपरीत झोपवलीस, हातही नाही लावू दिलीस ना पोटही नाही लावू दिलीस. तू बाई होस
बिलकुल चुप. उगाच माझी बदनामी करायची नाही, सांगून ठेवते. हा, आणि तुम्हाला खास होती म्हणून तुम्ही मला चारलात.
नाही, मला खात आहे म्हणा.
मी मस्त खाल्ले आणि जाऊन झोपले. एवढाच होता ना तर आपल्या घरी जाऊन झोपायला पाहिजे होता.
असा घरी जाऊन झोपायला पाहिजे होता. कमसे कम बात तर तुटली फुटली तर बात ठेवायला पाहिजे होता. सपरीवर झोपवली तर ते खाली. तू का बाई होस? बाई होस होस बाई तू.
ए भाऊ, अरे आता तरी सुधरून जा ना, काय लुटून टाकाल तुला.
चल आता. हा, अरे इले कोण लुटू देते?
मी तुम्हाला लुटणारी वाटते का हो जीवलो ग?
अबे नाराज झाली बे. नाही, तू लुटणार नाही वाटत, बिलकुल नाही, अजिबात नाही वाटत. पण मला एक सांग, इथं कशासाठी आलीस तू?
मला की नाही वकील साहेबांकडून काही पैसे घ्यायचे होते म्हणून मी इथे आली.
वकील साहेबाकडून पैसे पाहिजे होते, पण वकील साहेब तर आहेतच नाही इथं.
तर तू देऊन टाक ना.
हा, मी एवढा करू शकतो तुझ्यासाठी. हा, तू एक काम कर, हात पुढे कर, डोळे बंद कर.
डोळे बंद कर, डोळे बंद कर ना.
हा हा, थांब मी पैसे बघतो.
समोरच्या खिशात,
हा
मागच्या खिशात, चोर खिशात, पोलीस खिशात.
हा, भेटले भेटले भेटले. हा, हे घे.
ए, पैसे कुठे आहेत? पैसे कुठे आहेत?
अच्छा, पैसे कुठं आहेत? त्या दिवशी तू आम्हाला डच्चू दिलीस, आज आम्ही तुला बच्चू दिलो.
त्या दिवशी तू ना आम्हाला लुटली, आज आम्ही तुला लुटली.
हा,
चल कुठे कुठे
ए,
अरे वाट चल
ए
चुप!
का
नाही तुमची वकील साहेबांकडे कंप्लेंट केली ना तर माझं बी नाव नाही दुसरं.
अरे जा, सांगून दे, आउट गेट.
जाते जाते.
सुधरला ना माझा जर्मन भाऊ. का म्हणे साहेब?
हा, अरे हो, ते आपल्याला पुरावे आणायला जायचंय. चल आपण पुरावे आणायला जाऊ.